अंबादास दानवेंना आता कुठल्या कोट्यातून आमदारकी लढवायची आहे? जी पुन्हा स्थानिक स्वराज्य.
हे पहा, माझी सातत्यानं इच्छा लोकसभेत जाण्याची राहिली, सातत्यानं इच्छा राहिली, आता नाही मागच्या दोन तीन टर्मपासून.
बरोबर बरोबर.
पण शेवटी कोणत्याही राजकीय कार्यकर्त्याचं भवितव्य हे त्याच्या पक्षप्रमुखाच्या हातात असतं, बरोबर आहे. त्यामुळं त्यावेळेस मला मान्य पक्षप्रमुखांनी विधान परिषदेची जबाबदारी दिली, तीन वर्ष सदस्य आणि आता येणारं तीन वर्ष मी विरोधी पक्ष नेता म्हणून काम करतोय. मला असं वाटतं मला पुन्हा विधान परिषदेत जायचं की अन्य काही जबाबदारी द्यायची, हे पक्षप्रमुखाचा पूर्ण अधिकार आहे आणि माझा पक्षप्रमुखाच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास आहे आणि त्याच्यामुळे मी शिवसेनेचा नेता पण आहे. माझ्याकडे मोठी जबाबदारी आहे, माझ्याकडे आता मराठवाड्याची संघटनात्मक जबाबदारी आहे आणि म्हणून जी काही जबाबदारी द्यायची ते पक्षप्रमुखाचा अधिकार आहे असं मला वाटतं. पण एक शिवसैनिक म्हणून माझ्या अधिकाराला कोणी धक्का लावू शकत नाही हे मला माहिती आहे.